नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
जुने कलर, जुने कलर,
काय अजून युट्यूब जोरात बोल, जोरात असं चॅनल वर,
विद्युत विद्युत जुने कलर विद्युत चॅनल.
युट्यूब चॅनल वर. आजचा ब्लॉग काय आहे?
हा आम्ही चलो
आजचा ब्लॉग काय आहे? हा, आम्ही चाललो. कुठे चाललो?
वा ला ला वे तला चलो
बाळाला काय काय घेऊन चालला भेटायला?
कपडे
कपडे कुठे?
घरी
घरी ठेवून आला कपडे.
बाला आहे बाला आहे बाला आहे करे
हा, तू पाणी पिलं का?
नाही फिरा पण
आणि तू काय खाल्लेला? बाळाला काय खायला घेऊन जायचंय ते सांग. बाळाला काय घेऊन जायचं खायला? काय?
काय नाहीये.
काहीच नाहीये. तू खाऊन घेतला. आता आम्ही चाललोय तर
बाला दिला नाही, बाला ला दिला नाही,
बाळाला नाही देणार ना?
नाही
काय नाही देणार?
नाही
चल उतर आता, खाली उतरा. ह्या साईडला पळ का? हा, उतरला आमचा Kittu उतरला. आणि Kittu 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 इकडे बघ, इकडे बघ. आपण आता कुठे जाणार आहोत?
बाला वे त्याला
तिकडे नको जाऊ, मग मी चाललो गाडीमध्ये बसून. हा
मी गाडीची ओलाला
हा बोल.
चालू
हा ब्लॉग काढ. हा हा बोल, ब्लॉग मध्ये बोल. हा बोल
ते ते ते
बोल, कसे आहेत तुम्ही?
छान
आले तू त्यांना विचार, तू तर छानच झेले गोगो. Kittu तुझं नाव आता काय काय ठेवलं?
काय आहे काय आहे
ते कम्प्युटर आहे. मी तुझं नाव काय काय ठेवलेलं आहे ते सांग. बालाचं नाव काय आहे?
गंगू
कोंगो. बाळाचं नाव कोंगो ठेवलेलं आहे. कोणी ठेवलं?
पप्पा
<laughs> पप्पानी. आणि तुझं नाव काय ठेवलेलं आहे
छागल लालू बेला आई गली
अजून? <laughs> चला, बाळाला भेटायला जायचं ना कोगो? बाळाला भेटायला जायचं ना कोगोला? हा, मग कोगोसाठी काय काय घेतलं तू?
काही नाही देताला नाही.
काहीच नाही घेतला. मग आपण काय घ्यायचं आता रस्त्यामधून?
नानी पाणी
अजून काय घ्यायचं?
चॉकलेट
चॉकेत. कोणाला घ्यायचं चॉकेत?
बालाला.
आणि तुला नाही घ्यायचं ना चॉकेत?
ए मी खाला
तू खाल्ला ना, तुला नाही ना? हा, तू खाल्लेला, आता तुला नाही चॉकलेट. बाळाला चॉकलेट घेऊन जाऊ. अजून काय घेऊन जायचं? आईस्क्रीम ना?
आजी माना
आईस्क्रीम तुला नाही, बाळाला सगळं.
नाही माना कुंगुलून कुंगला नाही नाही.
कोंगोला आहे सगळं, कोंगोला. <laughs> नाही नाही. चला, बाळाला आज घरी घेऊन जाणार आहे त्याच्या. आपल्याला डेकोरेशन करायचंय, गाडीचं डेकोरेशन करायचंय, घराचं डेकोरेशन करायचंय, घरात एंट्री मारणार आहे आज बाला.
हॅपी बर्थडे नाहीये, बाळा बाळाची एंट्री आहे पहिले.
Happy birthday. नाही माझे.
तुझी. हा, तू पण एंट्री कर मग. तू त्या घरात खूप वेळेस एंट्री केलेली आहे, आता परत एकदा करा. हा चला, बाय बाय कर तोपर्यंत.
बाय.
ब्लॉग बघतला
बघ बघतला.
आणि स्किप नका घालू.
शिकू नको.
<laughs> बाय बाय, भेटूया पुढे.
बाय. भेटू पुढे.
हा, को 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 को.
को को.
<laughs> ते गाणं कोणतं आहे Kittu? गा <laughs> चला गाली घुम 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 चालू आपण.
झाले.
हा, मी चांगला व्लॉग काढतो. Kittu चा आवाजच नाही येत रे बाबा. Kittu ला काय झालं? एवढ्या हळूहळू Kittu कस काय बोलायला लागला? काय Kittu?
झालं नाही.
शाळेतच घेऊन जातो थांब तुला.
नाही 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 नाही
<laughs> नाही नाही नाही, शाळेतच घेऊन जातो.
नाही.
मग तू किती दिवस झाला शाळेत नाही गेला Kittu? ना जेव्हापासून बाळा आलं ना तेव्हापासून शाळेतच नाही गेला. फक्त बालाकडे जायचं, बालाकडे जायचं, बाला दाखव, बाला दाखव, व्हिडिओ कॉलवर पण बोलत राहतो, है ना Kittu? आता तुला उद्यापासून शाळेत नेणार आहे मी.
नाही.
हा बघ ना तू कसं नेतो मी तुला.
नाही.
येस
नाही नाही.
Yes yes.
नाही.
Kittu ला नाही का कधीपासून एक माशी त्रास देते आहे गाडीमध्ये. Kittu कुठे माशी? माशी कुठे गेली बाहेर?
नाही दीदी.
मग
ये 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 गेली बाय.
<laughs> नाही गेली आहे.
नका दीदी.
<laughs> मक्की हूँ मैं, मक्की.
मक्की.
मक्की. आमच्या Kittu कडे बाहेर जाय, बाहेर जाय, बाहेर काढ, बाहेर काढ तिला, मार Kittu चांगलं.
मक्की बाय दिली बाय.
हे बघा किती त्रास देते आमच्या Kittu ला ही माशी. ना कुकू, काय गलती माशी?
ओली मानिन.
काय केलं?
उडी मानिनी आता.
उडी मारली माशीनी? कुठं उडी मारली?
आता उडी मानिनी.
हा
आता उडी मानिनी उडी.
हा, बाहेर काढ, बाहेर बाहेर काढ तिला, बाहेर काढ. ही बघ आली आली आली. हा
नीट नीट.
निघ. <laughs> बाहेर जा, बाहेर.
नाही आहे नाही. माझी आहे.
बाहेर जाय.
खिडकी उघड.
खिडकी काय उघडू?
हा. माझी आले.
हा काय करू मग?
बस आता दागली.
<laughs> ते फेकून दे आता, त्याच्यामुळेच मासे येतात वाटते किट्टा. तू ब्रेड घेतला ना त्याच्यामुळे मासे येतोय.
बस.
फेकून दे तू. थांब थांब थांब, बाहेर बाहेर आपण डस्टबिन मध्ये टाकू. डस्टबिन.
डेंगी नाही, डस्टबिन. डेंगी नाही रे बाबा, डस्टबिन.
गिंदी
जा मग, तुला बोलताच नाही.
रुंगीचे गलाला पला
गलाला तुझा.
बाला कुठे बाला?
आता तू बाळालाच भेटायला चालला ना? हा, फेकून देऊ.
हे पण कोणते?
हा थांब, डस्टबिन मध्ये टाकू आपण, बाहेर फेकू. हा हा, गाडी थांबल्यानंतर.
बाल पे चाली
हा,
चालेल नाही.
शाळेतच घेऊन जातो, थांब.
नाही.
नेऊ द्यायची तू शाळेत.
नाही.
नो.
बालाला बेताला देते.
बेताला जायचं.
बघ घर
हो ओ घर
आला घर. आई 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 येत नाही.
नाही, आई नाही आली, आपण दोघं चाललो.
लोक चलो लोक चलो.
हा, आता एकदाच खोकलो ना Kittu मी. तू माझी ऍक्टिंग कशाला केली?
हं हं
ऍक्टिंग नाही करायची ना अशी.
हं.
चल चल, आता सांग, आम्ही इकडे घरी पोहोचलेलो आहोत आत्तूच्या.
आत्तूला गले पोचलो.
आत्तूच्या घरी पोहोचलो. आता आम्ही जाणार आहोत वलती.
ओते जाऊ.
हा
ओते काय करू?
हा
गदी पाणी पिऊ.
हा, पाणी प्यायला वरती जाऊ, तोपर्यंत बघत राहा ब्लॉग.
बघायला.
हा, आणि Junior Kharatला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. बोल.
सबस्क्राईब करा जेवत नाही. चलो.
आता आम्ही चाललो वलती, चाललो.
ओती चलो. मी पाय दुखाले.
हा, पाय काय झालं?
पाय मी सुद्धा पाय दुखत नाही.
हा सर, पाय नाही दुखत. हा, ओ ओ
Never stop, I'll get it if I want it. Gotta make to myself a promise. I won't quit, keep going till I got it. I won't give up till I'm on top, yeah.
Yo, no, I ain't the type to give up. If I do something, man, I do it till I get what I want. I turn a business out of nothing into something I love. I got a poker face, but honestly, I'm not one to bluff. I flip a switch, never miss, man, I always stay up. Don't let them see you, bitch, always have a plan to stay tough. This life ahead of you ain't easy, it was built to be rough. But that's what makes a personality is tragedy, bruh. Uh, so keep your head on your shoulders.
Kittu आज लय चढले आहेत, चले पाय दुखले असतील ना Kittu?
पाय दुखायले नाही माझे.
हा, चला उतरा. आलो तर आपण आत्तूच्या घरी. बाला बालाला दे ना Kittu, बालाला दे ब्लू. हा दे. पण बाल कुठे गेला Kittu? बाला कुठे गेला?
हं?
हे बघ बाला, बघ बाला, बाला,
हॉस्पिटल.
ए बाला.
हे नाही एक होतं बाल ते.
बाला.
बाला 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 बाला
ओरिजिनल बाळ आणायला जायचंय, ओरिजिनल.
अरे घाबरतोय तो.
बाला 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 बाला.
नाही नाही गाव हा आतुल आतुल
Aattu कुठे आहे? Aattu
हॉस्पिटलला, हॉस्पिटल
हॉस्पिटलला आहे, हॉस्पिटलला आहे. बोल, हॉस्पिटल बोल.
हॉस्पिटल.
पडशील.
अरे बापरे, याला बलून मधून लय मजा आलेली. तू इथं डेकोरेशन करायला नाही आला?
ही गाडी बाळासाठी आहे, तुझ्यासाठी नाही. कुठे गाडी? ही बाळासाठी गाडी आहे.
हा, इथं डेकोरेशन होतंय.
हा, बाळासाठी. बापरे बापरे बापरे, डेकोरेशन तोडीत आहे पोरगा.
अरे बापरे, सगळं फाडून टाकन तो, सगळं फाडून टाकन.
हा, ही टोपी घाल तू. हा धर.
हा,
नाही नाही, टोपी घालायची नाही. नाही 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 नाही, टोपी घालायची.
ए Kittu, मला ते घोडा चालवायला, घोला चालवायला दे.
मला गाडी दे.
अरे बापरे, अरे बापरे, ए मारायचं नाही तसं.
पडतो तू, दे इकडं. घोडा, घोडाच घेतो मी, घोडा घाल.
नाही नाही पप्पाला
नाही, पप्पाला आहे?
हा, पप्पाला.
पप्पाला आहे?
गाडी नाही
मग मला घोडा दे.
ए Kittu, मला गाली दे.
नाही, मग मला, मी गाडी नाही देणार मग.
Kittu, मला गाली दे.
मग मला दे, मग.
Kittu, Kittu, मला घोडा दे. हे बघ, ब- दुधूची बॉटल दे, दुधू दे.
हा, दर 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 दर.
गाडी.
ए मला दे गाली चालवायला.
तुकडू
अरे बापरे बापरे बाप.
तिकडे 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 तिकडे.
कोगा कोगा,
मग गाडी दे मला.
काय पाहिजे? गायब झाली, गायब झाली. कुठे गेली गाडी? गाडी कुठे गेली?
हा, मग आता येईल ना ती खाली, तेव्हा देतो तुला.
वरती गेली, इकडे गेली.
हा, आता एक ड्रेस घालतो मी तुला.
हा, तोपर्यंत दूध पे, तोपर्यंत दूध पे.
हा हा बघा Kittu ला ड्रेस कसा दिसतो. थांब ना, आता ड्रेस दाखवतो. दाखव ना सगळ्यांना ड्रेस कसे. इकडे नो नो नाही, मग मी गाडी देतो. हा, पहिले ड्रेस दाखव.
त्याला लय वैतागून. धर दूध पे.
हा, बापरे, दुधू दुधू बरोबर येतो ड्रेस.
बाला पाजतोय ना तुला?
हा बा, ड्रेस पा कसा दिसतो Kittu ला.
यो बाळा पाजतोय ना?
हा बा.
यो बाळा दुधू पे, वरतून पे, वरतून पे.
हे वेगवेगळं करायचं का तू? Welcome and baby.
हा, वेगवेगळं पण मग थ्रेड त्याला कट करावं लागेल का?
हा.
चला, काय ले फुग्याने ये.
उरलाय का पण? हा. ये फुगे आले, फुगे फुगे आले, फुगे आले. तुझं तुझं चालू आहे कार्यक्रम सगळा बाळाच्या नावाखाली. कर पण
हा, Kittu ला डेकोरेशन साठी बोलवलं होतं, डेकोरेशन खराब करण्यासाठी आलेलं आहे ना कोको?
हा ना, करे पर बाळाला लागल ना वरती, बाळ आहे ना ते काय
हा, मग बाला दुधू पेतो.
हे
चल आता बाला येणार आहे की तू पटकन तयारी कर, चल.
बाळाला घ्यायला जायचं ना, बाळाला घ्यायला जायचं ना, किती बाळाला घ्यायला जायचं ना.
ओ,
मी स्वतः करू
तू स्वतः ब्लॉग काढतो? हा, हे घे.
ते करू
थांब.
देख लो.
बा
हा, आणि कॅमेरावरून हात काढ. बोल, हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब.
चलो टेप दे बरं, टेप दे
म्हणजे
हा बोल, welcome.
मला, घे.
हे कोको तसा
हा.
हा, त्यांनी कॅमेरा.
फ्रंट कॅमेरा त्याला माहिती.
हे बोल.
बोलायला.
बोल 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 पटकन.
बोल. Welcome welcome to my YouTube channel.
Nine nine
To
two my
My इकडे इकडे हा बोल.
camera. हा, YouTube channel
Welcome to my YouTube channel.
ne nine two my nine channel.
Like करा, share करा,
Like la ita ita ita
share करा.
चलो हे घे
हा, हे दाखवलं बघा Kittu ने.
ओ आई कॅमेरा किती
अरे कॅमेरावर हात ठेवला लाडू, तू कॅमेरावर वर ठेवलेला आहे.
बालाला बालाला खाली.
हा, बाळाला दाखवतोय पण कॅमेऱ्यावर हात आहे तुझा. कॅमेऱ्यावर हात काढ हा.
बबड्या कॅमेरावर हात काढ. हा आता दाखव.
नाही नाही एला एला एला
नाही नाही, हा त्याला पण दाखव. थांब, बॅक कॅमेरा करतो.
बॅक.
Kittu कॅमेरा हात बबड्या.
इथं हात का बरं ठेवतो? इथून काढ. हा असा ठेव. बघ, हे पण दाखव. तो तो वाला दाखव. हा, मामा काय करतात विचार मामाला.
मामा तुम्ही काय तिथे?
अ, मी लाईट फिक्स करतो बाबड्या. तू काय करतो?
मामाला तू घे, मामाला तू घे.
मी मी गो हं.
तू ब्लॉग घेतो? कसं घेतो ब्लॉग?
हे बघ बाला, हे बघ बाला दूध पुट.
हम्म, लय भारी ब्लॉग घेतला Kittu.
एला एला
हा, त्याला फुगा दाखव. बोल, आम्ही इथं फुगे चिपकवलेत. असं लाव. बोल ना. अरे Kittu, हा दाखव त्यांना. बोल, इथे फुगे चिपकवलेत.
इथंच फुगे छोटे ते.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
फुगे छोटे ते.
हा, आणि बाला घरी येणार.
बाला गली येते.
चला
भेटू भेटू भेटूया पुढे.
हेलो विता बोले.
तोपर्यंत बाय बाय.
बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि बॉल ब्लॉग पूर्ण बघा.
पुन्हा
बघा.
हे बघ, असं कर, ब्लॉग पूर्ण बघा असं.
डॉग पुन्हा बघा.
हा बघ, हा स्किप नका करू.
चिपकलू नका.
हा, व्हेरी गुड. बाळा आलेला आहे. Kittu, Kittu उतर, चल खाली उतर.
मी मागून आले टाकलं.
नाही करत नाही.
खा उतर, बाळा आलेला आहे. तू का बरं बसला रे इकडे? तू का बरं बसला?
कुठे टाकलं ना?
केक त्याचा.
केक तुझा आहे?
जा घेऊन ये तिकडे.
कोणाचा केक? तुझ्या बर्थडे नाही, बाणाच्या बर्थडे.
ते बंद करून दे ना हाला. नाही नाही, Kittu चा बर्थडे, Kittu चा बर्थडे, Kittu चा बर्थडे.
तुम्हाला घेऊ का बाळाला घेऊ सांगा तुम्ही.
पप्पी.
ए पप्पी नको घेऊ बाळाची.
घ्या नाही. हा नाही, माझं बाळ डोक्याची घेते. ए घेऊ दे, घेऊ दे माझ्या बाळाला घेऊ दे.
पप्पी नाही घ्यायची बाळाची.
बरं बरं जाऊ.
घ्यायची घ्यायची.
बाळ आताच घरी आला ना?
हा बाई, तुम्हाला कधी मांडीवर घेऊ आता? लगेच
कोणतं गाणं घेतोय?
नाही, बाळाला नको घेऊ.
गाण्याचं नाव काय?
लगेच मांडीवर घेऊ.
कोगलेला नाही घ्यायचं आता.
या इकडे, या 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 दादू या.
हा चल चल चल, मी घेतो तुला मांडीवर.
या या या. सोन्यासारखे हे बाई.
त्याला सवय आहे.
हा बस.
हात
मम्मी चल.
हा सोड नाही.
नाही दादा, सोडायचं नसतं, तुम्ही लहान आहेत ना अजून दादा.
काय
मग बा- Kittu बाळ काय बोलल, Kittu दादा तुम्ही मला एवढे शहा होते बाळ पाडतान गिडताना असं बोल.
हा ना, मला तेच वाटलं होतं ड्रेस वाटतं.
नाही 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 नाही, पडन बाळ, पडून पडून बाळ आपलं पडून ना बाळ, आपलं बाळ आहे ना ते.
नाही नाही, पडून बाळ बाळ पडून.
गाणं बोलते.
हा.
मग माझंच गाणं मी नंतर दुसरं कडवं तुमचं.
तुम्ही ना दोघांनी डिसाईड करा कोणतं कडवं कोण बोलणार.
कडव कडव. हा, खिले खिले चेहरे से.
आणि आहे ना, ऐका, जेव्हा
हा हा, तुम्ही घ्या.
पहिलं मी म्हणते खिले खिले.
बरं म्हणा तुम्ही. हा, मग मी म्हणेन घर है तेरा.
पुढचं कडवं घ्या ना.
हा
नाही, घर आहे तेरा नाही, तू बोल गुले गुलजार.
कडं तेवढंच आहे.
हा चला.
हा तुम्ही गुले गुलजार ऐका,
हा
क्या कहना, असं करा.
थांब रे. हा, जेव्हा तुम्ही गाणं गाताय ना, तुम्ही त्यांच्याकडे बघा.
हा हा बघा हा
कोरिओग्राफर.
आणि कसं, नाही नाही, तुम्ही गाणं नका गाऊ, तुमच्या गाण्यालाच तुम्ही गाणं गा.
गुल गुल. हा चला माझ्याच गाण्याला. हा
तुम्ही तुमच्याकडं पहिले कोण बोलताय तुम्ही?
पहिले कडवं काय
खिले खिले मी म्हणणार
हा,
खिले खिले.
आहे.
हा
आणि तुझं?
तर ऐका, कॅमेऱ्यात बघायचं
गुले गुलजार.
हा
नाही एक मिनिट पण,
तुमच्याकडे नको बघू का?
बरं बरं बरं.
कोणाकडेच नाही, फक्त बाळ आणि प्रिया. हम्म ऐका, खिले खिले गुल
यो व्हिडिओ पहिला बाळासोबत चांगला आला पाहिजे ना.
हा
काय ते असेल ते, ठीक आहे.
हा, ये म्हणायला लाग येतं मग मला.
हा, तर ते बोलायचं, तुम्ही तोपर्यंत तिच्याकडे बघायचं, मामीकडे.
चालेल चालेल चालेल.
आणि नंतर जेव्हा मम्मींचा कडवा चालू होईल, तुम्ही ओ इकडे लक्ष द्या ना, लक्ष द्या ना पहिले.
अहो ते हातात
मम्मीचा कडवा जेव्हा चालू होईल तेव्हा मम्मींकडे बघायचं, इकडे बघा.
हा हा.
हे बघा Kittu चं काय चालू आहे.
हा, बस बस बस, असं कॅमेऱ्यात नाही बघायचं.
गरम बाबा.
चला चला स्टार्ट.
मम्मी केस नीट कर. रेडी?
हा चला लावा.
रेडी का?
मागून क्लच नीट कर, मागून डायरेक्ट
दोघा बाळा,
थांबा थांबा थांबा, माझे करू द्या थोडेसे.
कसे चांगलं नाही दिसत आहे का?
अगं मागून शूज
विस्कटले ते, खूप विस्कटले.
अरे देवा, बाळाच्या पप्पाची आई आणि बाळाच्या मम्मीची आई,
असं
ओके.
दोघा जण संतूर मम्मी.
हा, तेव्हा
रील चालू आहे यांची दोघांची. वय वाटत नाही एवढं पण आहे.
रेडी का?
आजी झाली.
रेडी का?
आजी दोघं आजी पण वाटत नाही दोघी.
पहिले प्रिया आहे
गाणं चालू कर संतू.
हा चला, गाणं सुरू आहे.
फोकस करा फक्त.
थ्री टू वन गो सांग मला.
चला.
बोल.
तुझं? अरे देवा,
नाही नाही थांब, जय गुलजार आहे ना माझं.
गुले गुलजार,
मग तुझं गुलाब चालत होते, ते शांत बसले होते.
गोल गुलजार पण झाला का? काय नव्हतं आलता.
गुले गुलजार गाणं टू वन बोल पहिले, डायरेक्ट चालू नको करू.
Three
Three two one go.
चलो.
Very good. बोल. वरती हात कर.
कॅमेरामॅन मधून मधून जातात इथून, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय.
आलाय का ना?
आला.
आला आले भारी आला आता, आता भारी आलाय. बोल. आता मी झोपायला चाललो. उद्या सकाळी माझ्या स्कूल आहे. बोल.
उद्या खुले
मी जाणार आहे उद्या स्कूलला.
कुलनी
<laughs> स्कूलला जाय ना Kittu.
नाही
जाताना भेटू बोल.
जात
आतूच्या घरी जाताना भेटू बोल.
तुला गरीब पतो बितो.
भेटो. हा, तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय.
बाय. लाईक करा,
अजून
शेअर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
अजून कमेंट. हा, आणि खूप खूप प्रेम द्या.
आये
Junior Kharatला, Junior Kharatला
Junior कला ला बाय बाय.
ला. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ने गो
गॉब नाही, ब्लॉग. बोल बोल, गॉब बोल बोल. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ने डॉग बेटू.
नाही डॉग भेटू. Bye bye.
Bye.